नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हा बाजार तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही लागण म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सध्या म्हैस बाजारचे सीझन ऑफ आहे मित्रांनो, त्यामुळे सध्या बाजार कमी भरतोय. म्हशी पण बाजारामध्ये सध्या कमी येत आहे. तरी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. याच्या पुढं आपल्याला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. तर तुम्हाला दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. किती महिन्याची?
हा,
5 महिन्याची का? तर मित्रांनो, ही 5 महिन्याची. त्यांचा व्यवहार चालू आहे पुढं. किती सांगायला किंमत तिची?
हा, 55,000 रुपये.
सांगायला 55,000 रुपये का? किती दूध चालू आहे हिला?
हिला सध्या दोघे टायमात 4 लिटर आहे.
दोघं टायमात 4 लिटर दूध चालू आहे. कुठले आपण?
हा, पाचोरा.
व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरी.
शेतकरी का तुम्ही? नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
7498737553.
नाव काय तुमचं?
जगदीश अटकर.
जगदीश आटकर. चालेल बरं. असं आहे का? तर मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. 55,000 रुपये सांगायला किंमत आहे तिची. चालेल. तर हा लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला काही आपले चाळीसगावचे व्यापारी पाहायला भेटतील. आता हे 5 महिन्याची मित्रांनो. ह्या पण लागणी म्हशी मित्रांनो सर्व. तर तुम्हाला इकडं काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो.
का हो, जनलेली काही?
हा दादा, जनलेली. आता विकली चालूच.
दिली काही?
हा.
काय भावान दिली?
95ला.
95,000ला दिली का? काही रोख का उधार?
रोकडा 2-4 दिवसात.
2-4 दिवसात आहे का?
हा, घरी गेलो. ताजी जनलेली होती.
ताजी जनलेली का?
दादाला बी सहा.
दादाला सहा आहे का?
सोडून जाऊ.
हा, सोडा थोडं. तर मित्रांनो, ही 95,000ला दिलेली त्यांनी, व्यवहार झालेला आहे त्यांचा. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आहे. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर भाऊचा तुम्हाला नंबर वगैरे देणार आहे. आणि हिचे भाऊ?
ही दादा, ही गाभण आहे.
ही गाभण आहे का?
हा.
तर हिचे वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो, बघू शकता म्हैस वगैरे. किती दिवस बाकी हिचे?
2-4 दिवस बाकी आहे.
2-4 दिवस बाकी आहे का? हिची किती सांगायला किंमत?
हिचे 90,000.
90,000 रुपये का? तर मित्रांनो, हिचे 90,000 रुपये सांगायला किंमत आहे. वरचे दिवस बाकी आहे तिचे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आज वरखेडीचा बाजार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला इथं गुरुवारच्या दिवशी म्हशी पाहायला भेटतील. आणि यांच्याकडे मित्रांनो सर्व दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. जसं चौथ्या पाचव्या वेताच्या त्या म्हशी आणत नाही.
तुम्ही सांगा. ही दादा.
वा. तर म्हैस वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हशी. हिला किती दिवस बाकी आहे?
दादा, इथे सांगायची एकदा आहे.
एकदा आहे का?
पण हे भाऊ घेतात ते. ते दादाला 1 लाख सांगून दिले, ते 90,000 मागून. त्यांना विचारा केवढ्याची मागणी.
असं आहे का? कितीला मागितली तुम्ही? कितीला मागितली? 90ला मागताय का तुम्ही?
1 लाख सांगून दिले त्या भाऊला.
1 लाख तुम्ही सांगितलेले आहे का?
हा.
बरोबर. तर मित्रांनो,
हे बाई दादा,
हिची किती भाऊ सांगायला किंमत?
तिचे 1,11,000.
1,11,000 रुपये का? तर मित्रांनो, हिची 1,11,000 रुपये सांगायला किंमत आहे.
हा हा हा.
होय.
किती वेताची येतील या?
या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या चौथ्या येते ना.
असं आहे का?
ही दुसऱ्या होताची.
ही दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. आपण आपलं गाव कुठलं?
शिंदाड.
शिंदाड का?
शिंदाड, शिंदाड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
शिंदाड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
हा.
आपलं नाव?
नाव निलेश पाटील.
निलेश पाटील. आपला नंबर सांगा.
9881 291260.
1912 60.
तुमच्या चॅनल पाहून कधी आलं देऊन टाकू आपण व्यवहारला बसल्यावर कमी जास्त.
असं आहे का?
आपल्या चॅनल थ्रू आल्यावर देऊन देऊ.
तर मित्रांनो, जर चॅनल थ्रू जर तुम्ही घेतली म्हैस तर व्यवहारात थोडाफार इकडे तिकडे होऊन जाईल मित्रांनो. सर्व चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो, एकाच नंबर म्हशी आणलेल्या आहे भाऊंनी. निलेश पाटील यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. नेहमी आणत असता मित्रांनो, दर गुरुवारी त्यांच्याकडे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील. नेहमी गुरुवारी आणत असता म्हशी, त्यांच्या घरी पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही.
बोल बोल. निम्मदा वागायला पाय रे वागायला.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर आता सध्या बाजारामध्ये खूप कमी म्हशी येत आहे, नाहीतर इथं पूर्ण म्हशी असायच्या मित्रांनो. सध्या बघू शकता तुम्ही बाजार पूर्ण खाली. आता काही तिकडं काही व्यापाऱ्यांच्या आहेत मित्रांनो म्हशी. सध्या सीझन ऑफ आहे मित्रांनो म्हशींचं. आता 2-1 महिन्यानंतरच थोडे बाजार उठतील म्हशींची. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या बाजारामध्ये खूप कमी म्हशी सध्या येत नाही बाजारामध्ये. हा बाजार काहीच नाही मित्रांनो, धुळ्याचा एवढा मोठा बाजार आहे तिथं सुद्धा सध्या म्हशी कमी येत आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या बाजाराला.